नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कहाणी सांगणार आहे जी ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. ही कहाणी आहे एका अशा जागेची जिकडे एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन काम चालू होतं, जिथे दिवसा उजेडात स्वप्नांची इमारत उभी राहत होती, पण तिकडेच रात्रीच्या अंधारात भयानक सत्याची चाहूल लागत होती. मुंबई शहराच्या हद्दीत एक नवीन उंच इमारत उभी राहत होती. दिवसभर इथले वातावरण हालचालींनी भरलेले असायचे. क्रेन उंच उंच वस्तूंची उचल करत असत, मजूर सिमेंट आणि विटांची मांडणी करत असत. तिथे नेहमी धूळ आणि मातीचा गुबार हवेत तरंगायचा आणि कामगारांच्या घामाने माती भिजलेली असायची. पण सूर्य अस्ताला जाताना ही जागा दिवसभराची धावपळ विसरून अंधाऱ्या शांततेत लुप्त होऊन जायची. फक्त रात्रीच्या वेळी काही सुरक्षा रक्षक आणि रात्रपाळीचे कामगार आपल्या कामावर तत्पर असायचे. असंच त्या दिवशी रात्री 12 वाजायला आले होते. शहराची गर्दी कमी झाली होती आणि बांधकाम साईटवर एक प्रकारची भयान शांतता पसरलेली. फक्त जळत्या ट्यूबलाईटचा फिका प्रकाश अधूनमधून चमकत होता आणि हवेत थंडी वाढत होती. इमारतीच्या अर्धवट बांधलेल्या ढाच्यांमध्ये अंधार दाटून बसला होता, जसा काही तो कोणी भयानक गोष्ट लपवत असल्यासारखे वाटत होते. इकडे तो बिल्डर मात्र आपल्या घरी शांत झोपला होता. तेव्हाच बिल्डरला त्याच्या फोनची घंटी ऐकू आली. रात्रपाळीवर असणारा साईट सुपरवायझर प्रभाकरचा तो फोन होता. बिल्डर दचकून जागा झाला आणि त्याने फोन उचलला. बिल्डरने झोपेतच त्याला विचारले, हॅलो, हा प्रभाकर, इतक्या रात्री का फोन केलास? काय झालं? तोच पलीकडून प्रभाकरचा धापा टाकत थरथरत्या श्वासांचा आवाज ऐकू येऊ लागला.
आपल्या सुपरवायझरचा तो आवाज ऐकून बिल्डर चिंतेत पडला. प्रभाकर भयाने थरथरत होता. त्याच्या आवाजातून दर्शनी भीती स्पष्ट दिसत होती. तसं प्रभाकर अडखळत बोलू लागला, सर, सर, तो परत आला आहे. तो परत आला आहे. तो अगदी माझ्या समोर उभा आहे. बिल्डरला काही कळेना की प्रभाकर काय बोलत आहे. त्याने घाबरून विचारलं, प्रभाकर, काय बोलतोयस तू? कोण आला आहे? काय झालंय ते थेट बोल. तेव्हाच अचानक फोनवरून एक रक्त गोठवणारी किंकाळी ऐकू आली आणि त्यानंतर काहीतरी जड वस्तू खाली पडल्याचा मोठा आवाज झाला. तसं बिल्डर ओरडून भीतीने विचारू लागला, हॅलो हॅलो प्रभाकर, तू ठीक आहेस ना? हॅलो हॅलो प्रभाकर. बिल्डरचं काळीज आता धडधड करू लागलं होतं. त्याला काही बरे वाटत नव्हते. प्रभाकरची किंकाळी आणि पडल्याचा आवाज त्याच्या कानात गुंजत होता. बिना वेळ गमावता त्याने तात्काळ आपली गाडी काढली आणि तो साईटच्या दिशेने निघाला. साईटवर पोहोचल्यावर त्याला दिसले की रात्रपाळीचे सारे कामगार एकत्र जमले होते आणि काहीतरी भयानक गोष्ट ते पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि आश्चर्याचे स्पष्ट भाव दिसत होते. बिल्डर घाबरत घाबरत त्यांच्यामध्ये घुसला आणि तेव्हाच समोर त्याला जे दिसले त्याने त्याच्या पायाखालची जमीन हादरवून टाकली. समोर तिकडे प्रभाकरचा निर्जीव देह पडलेला होता. त्याच्या अंगावर रक्ताचे डाग पडले होते. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. रात्री फोनवर बोलत असताना त्याचा तोल जाऊन तो 17व्या मजल्यावरून खाली पडला होता. थोड्या वेळात पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांची चौकशी करू लागले. पंचनामा झाला आणि प्रभाकरचा देह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. बिल्डर शोकात बुडालेला होता, पण त्याला प्रभाकरचे शेवटचे शब्द सतत आठवत होते. तो परत आला आहे. कोण होता तो? प्रभाकर कोणाबद्दल बोलत होता? या प्रश्नांची उत्तरे बिल्डरकडे नव्हती आणि त्याला या गोष्टींची काहीच कल्पना नव्हती. पण पुढे मात्र पोलिसांच्या तपासात तो फक्त एक अपघात आहे असे दिसून आले. वरती जिकडून प्रभाकर खाली पडला होता तिकडे कोणतीही झटापट झाल्याची किंवा धक्का मारल्याचे काहीच पुरावे मिळाले नाहीत. बिल्डरने भीतीने प्रभाकरच्या शेवटच्या फोन कॉलविषयी पोलिसांना काहीच सांगितलं नाही. त्याने फक्त सांगितलं की प्रभाकर कामाचा अपडेट देत होता आणि त्याचवेळी तो खाली पडला.
आपल्या बांधकाम साईटची बदनामी होऊ नये आणि ही चौकशी लांबायला नको अशा भीतीपोटी तो खोटं बोलला होता. पण ही तर फक्त सुरुवात होती. पुढे त्या साईटवर असे अनेक अनुभव येणार होते. असेच मग काही दिवस निघून गेले. त्या एका रात्री एक वॉचमन आपल्या रात्रीच्या पाळीवर होता. साईटवर अंधार पसरलेला आणि एक भयानक शांतता होती. आज कामगारांची सुट्टी असल्याने कोणी कामगार तिकडे आले नव्हते. तो वॉचमन त्याच्या हातातील टॉर्चचा प्रकाश टाकत साईटचा फेरफटका मारत होता. तेवढ्यात त्याला कशाचा तरी आवाज ऐकू आला. कोणीतरी फावड्याने वाळू आणि दगड जमा करत होते. इतक्या रात्री सुट्टीच्या दिवशी कोण काम करत आहे याचे त्या वॉचमनला आश्चर्य वाटलं. तो आवाजाच्या दिशेने गेला. तिथे त्याला एक कामगार दिसला. तो फक्त पाठ दाखवून उभा होता आणि आपल्या कामात मग्न होता. तसा तो वॉचमन त्याच्या जवळ गेला आणि त्याने त्याला हाक मारली. अरे, कोण आहेस तू? आज काय काम आहे इथे? आज तर सुट्टी आहे ना? तेव्हाच वॉचमनचा आवाज ऐकून त्या कामगाराने तात्काळ आपले काम थांबवले आणि तो हालचाल न करता तिथेच उभा राहिला. अजूनही त्याची पाठ वॉचमनकडे होती. वॉचमनला तसा संशय आला. तसं त्याने मोठ्याने टॉर्चचा प्रकाश त्या व्यक्तीवर टाकत पुन्हा विचारलं, कोण आहेस रे तू आणि आज काय करतोयस इथे? बोल ना. तोच अचानक कसला तरी कटकट आवाज झाला आणि त्या कामगाराने आपली मान पूर्णपणे मागे वळवली. समोरचे ते दृश्य पाहून वॉचमनच्या अंगातून अगदी करंट फिरल्यासारखे झाले. त्या कामगाराचे डोके फुटलेलं होतं आणि त्यातून भळाभळा रक्त ओघळत होतं. त्याचे शरीर वॉचमनकडे पाठ दाखवत होते, पण त्याचे डोके मात्र पूर्णपणे मागे वळलेलं होतं आणि तो भयानकपणे हसत वॉचमनकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे ते हसू वेगळेच आणि भयानक दिसत होते. तेव्हाच समोरचे ते भयानक दृश्य पाहून वॉचमनला हृदयविकाराचा झटका आला आणि तो जागच्या जागीच खाली पडला.
सकाळी त्याचा मृतदेह साईटवर सापडला. डॉक्टरांनी मात्र त्याला नैसर्गिक मृत्यू म्हणून घोषित केलं, कारण त्याला पहिल्यापासून रक्तदाबाचा त्रास होता. पण एका महिन्यात साईटवर घडलेली ही दुसरी घटना होती. बिल्डर तसा जरा चिंतेत पडला होता. कामगारांच्या मध्ये ती साईट भूतबाधा झालेली आहे आणि शापित आहे अशा वावड्या पसरल्या होत्या. बऱ्याच कामगारांनी रात्रीच्या वेळी काम न करण्याचे ठरवले, पण बिल्डरने जास्त पगार देऊन त्यांना कष्टाने थांबवलं होतं. तरीही त्यांना सतत साईटवर काहीतरी असामान्य घडत आहे याची जाणीव व्हायची. आणि आता तर दिवसा देखील त्यांना या सगळ्या गोष्टींचा अनुभव यायला लागला होता. असंच एके दिवशी एक कामगार बाहेरच्या भिंतीला कसलं तरी वेल्डिंगचं काम करत होता. त्याने सुरक्षेची साधने, सेफ्टी हार्नेस सगळं काही वापरलं होतं आणि भिंतीवर लटकून तो त्या धोक्याच्या जागेवर गेला होता. तो आपलं काम करण्यात मग्न झालेला, पण तेवढ्यात त्याला दिसले की कोणीतरी वरच्या मजल्यावरून त्याच्यावर विटा फेकत आहे. त्याने तत्काळ स्वतःला त्या विटांपासून वाचवलं आणि तो वर बघू लागला. आणि तोच त्याला वर जे दिसले त्याने त्याच्या हाडांची पार कापरे केली. वर तिकडे तिथे एक कामगार उभा होता. त्याचे डोके पूर्ण फुटलेले होते आणि चेहरा सडलेला होता. तो त्याच्याकडे बघत होता आणि पुढच्या क्षणाला तो हवेत विरून जावा तसा कुठेतरी गायब झाला. समोरचे ते दृश्य पाहून तो कामगार पुरता बिथरला होता. त्याने त्या दिवशी स्वतःला वाचवलं होतं खरं, पण त्याच्या मनावर या घटनेचा खोल परिणाम झालेला. त्याला त्याने पाहिलेला तो सडलेला चेहरा सतत दिसत राहायचा. त्याने तिथे काम करणं सोडून दिलं आणि भीतीने त्याला बरेच दिवस ताप भरला होता. तो फक्त त्याने जे पाहिलं त्याचं वर्णन करत बसायचा. त्या घटनेनंतर मात्र बऱ्याच इतर कामगारांनी देखील तिथे काम करणं सोडून दिलं. पण काही गरीब कामगार मात्र अजूनही पैशाच्या गरजेमुळे तिकडे काम करत होते. त्यांच्या मनात भीती होती. त्यांना माहीत होतं की कोणीतरी त्यांच्यासोबत त्या साईटवर आहे जो त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे.
पण आता मजुरांची संख्या कमी झाल्यामुळे कामावर देखील परिणाम होऊ लागलेला. त्यामुळेच बिल्डर पूर्णपणे टेन्शनमध्ये होता. त्याला जवळपास सर्व कामगारांकडून साईटवर होणाऱ्या त्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजबद्दल तक्रारी येऊ लागल्या होत्या. पण या सगळ्याला कसे थांबवायचे हे त्याला सुचतच नव्हते. असंच त्या दिवशी रात्रीचं जेवायला बसल्यावर त्या बिल्डरच्या मुलाने त्याला विचारलं, काय झाले बाबा, तुम्ही मागील काही दिवसांपासून खूप चिंतेत दिसत आहात. तेव्हा बिल्डरने त्याला सगळ्या घडलेल्या गोष्टी सांगितल्या. काय सांगू बेटा, या साईटवर काम करायला कोणीच तयार नाही. बरेच कामगार घाबरलेले आहेत. प्रभाकर आणि तो वॉचमन आणि आता तो वेल्डिंग करणारा मुलगा, सगळ्यांना काही ना काही भयानक अनुभव आले. मला काहीच सुचत नाही आहे, मी काय करू? तसं थोडा विचार करून त्याचा मुलगा बोलला, बाबा, माझ्या एका मित्राने मला सांगितलं होतं, पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशन टीम असते जी अशा जागांचा अभ्यास करते आणि काय गडबड आहे ते शोधून काढते. तुम्ही त्यांना बोलावून बघा ना एकदा. त्यावर बिल्डरने उत्तर दिलं, हे बघ बेटा, मला या सगळ्यावर जास्त विश्वास नाही आहे. भूतप्रेत असं काहीच नसतं. हे सगळं कामगारांचा भास आहे. पण आता काय करावे काहीच सुचत नाहीये. पण ठीक आहे, तू म्हणतोयस तर हा देखील एक प्रयत्न करून बघूयात. बिल्डरने आपल्या मुलाच्या सल्ल्याला मान्यता दिली, पण त्याला खरंच त्या पॅरानॉर्मल गोष्टींवर विश्वास नव्हता. पण शेवटी काहीच पर्याय नसल्याने त्याच्या मुलाच्या सल्ल्याने त्याने पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशन टीमला बोलवण्याचा निर्णय घेतला. मुलाच्या मदतीनेच त्यांनी त्या संस्थेचा शोध लावला आणि त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी घडणाऱ्या सर्व प्रकरणांबद्दल त्या टीमला कळवलं. तसं त्या टीमने त्यांच्या साईटवर व्हिजिट करण्याचा निर्णय घेतला. पण त्यासाठी त्यांनी अमावास्येच्या आधीचा एक दिवस निवडला, कारण त्या दिवशी आणि अमावास्येच्या दिवशी अशा निगेटिव्ह शक्ती खूप ॲक्टिव्ह असतात. तसं मग ठरलेल्या दिवशी अमावास्येच्या काळ्या रात्री सुब्रतो आणि त्याची 4 लोकांची टीम बांधकाम साईटवर पोहोचली. दिवसाच्या प्रकाशात त्यांनी त्या जागेची पाहणी करायला सुरुवात केली. सुब्रतो, ज्याला अशा नकारात्मक ऊर्जांची तीव्र जाणीव व्हायची, त्याला त्या जागेत प्रवेश करताच एका असंतुष्ट आणि क्रोधी आत्म्याची शक्तिशाली उपस्थिती तिकडे जाणवली.
विशेषतः 17व्या मजल्यावर आणि त्याच्या डावीकडील गॅलरीतून थेट खाली दिसणाऱ्या ग्राउंडवरील जागेवर त्या नकारात्मक ऊर्जेचा गडद प्रभाव जाणवत होता. तेव्हा त्या टीमचा लीड सुब्रतो त्याचा टीममेट विशालला बोलला, विशाल, तू ही सर्व ठिकाणं व्यवस्थित नोंदवून ठेव. 17व्या मजल्याची डावीकडची गॅलरी आणि त्याच्या बरोबर खाली जमिनीवर दिसणारा तो भाग, इथे ऊर्जेची घनता खूप जास्त आहे. मला असं वाटतंय की नक्कीच इथे काहीतरी भयानक घडलं आहे. ही जागा एखाद्या असहाय्य व्यक्तीच्या वेदनांनी भरलेली आहे. हो सुब्रतो, मी थर्मल स्कॅनर आणि EMF मीटरसुद्धा चेक केलं. इथले रिडिंग सामान्य नाहीत. जरी हवामान गरम आहे तरीसुद्धा इकडे आजूबाजूच्या वातावरणात एक प्रकारचा थंडपणा जाणवतोय. तेव्हा मग दिवसभर कसून पाहणी केल्यानंतर टीम खाली आली आणि रात्रीच्या संशोधनाची योजना आखू लागली. सुब्रतोने आपल्या सहकाऱ्यांना थर्मल कॅमेराज, इन्फ्रारेड कॅमेराज, ऊर्जामापक यंत्रे इत्यादी आवश्यक उपकरणे त्यांनी नोंदवलेल्या विशिष्ट ठिकाणी स्थापित करण्यास सांगितली. त्या रात्री शक्य तेवढे पुरावे आणि नोंदी जमा करण्याचा निर्णय घेतला. दिवसभर शांतता होती, पण त्या शांततेत एक भीती दडलेली होती. टीम आपल्या हॉटेलमध्ये परतली आणि दुसऱ्या दिवशीच्या अमावस्येच्या रात्रीच्या दिवशी अंधारात त्या अज्ञात शक्तींचा सामना करण्यासाठी सज्ज होऊ लागली. ती रात्र शांततेतच गेली. टीम आपल्या हॉटेलमध्ये राहत होती आणि पुढच्या दिवसाची वाट बघत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी टीमने आपली सारी उपकरणं जमा केली, जी त्यांनी आदल्या रात्री नोंदवलेल्या जागांवर लावून ठेवलेली. तेव्हा त्यांनी त्यामधील रेकॉर्ड चेक करायला सुरुवात केली. रात्री 12 वाजल्यानंतर थर्मल इमेजेसमध्ये अचानक बदल जाणवू लागलेला. एनर्जी मीटर्समध्ये सुद्धा हालचाल जाणवत होती आणि एका कॅमेरामध्ये त्यांना त्या 17व्या मजल्यावर एक धुरकट आकृती दिसली. आता हे निश्चित झालं होतं की बांधकाम साईटवर कोणीतरी असंतुष्ट आत्म्याचा वास आहे. त्या रात्री सुब्रतोने तिथे जाऊन त्याच्याशी संवाद साधण्याचा आणि त्याला काय हवे आहे हे विचारण्याचा निर्णय घेतला. तसं मग ठरल्याप्रमाणे रात्री 11 वाजल्यानंतर सुब्रतो आणि त्याची टीम पुन्हा त्या भयान ठिकाणी पोहोचली. आज फक्त ते चौघेच त्या साईटवर होते. साईटवर एक भयान शांतता पसरलेली. फक्त वाऱ्याची झुळूक आणि दूर कुठेतरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता.
सुब्रतोने प्रथम त्या ग्राउंड फ्लोअरवरच्या भागाची पाहणी करायला सुरुवात केली. ते हळूहळू चालत त्या विशिष्ट जागी पोहोचले, जिथून त्या 17व्या मजल्याची गॅलरी स्पष्ट दिसत होती. तिथे एका क्षणी सुब्रतो थांबला आणि आजूबाजूला बारकाईने काहीतरी पाहू लागला. त्याला तिकडे असं जाणवत होतं की कोणीतरी जमिनीवर पालथं पडलेलं आहे आणि त्याच्या डोक्यातून रक्त येत आहे. पण जेव्हा त्याने अधिक जवळून पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हाच अचानक वरच्या मजल्यावरून त्यांच्यावर लहान लहान दगड आणि मातीचे ढीग फेकला गेला. ते सगळे घाबरून मागे हटले आणि धावत इमारतीच्या आत शिरले. इमारतीचा तो अर्धवट बांधलेला सांगाडा त्या अंधारात अधिकच भयानक दिसत होता. तसं त्यांनी हळूहळू त्या वरच्या मजल्यावर चढायला सुरुवात केली. पण पायऱ्या चढताना त्यांना असा भास झाला की त्यांच्या मागे कोणीतरी पायऱ्या चढत आहे. त्यांच्या पावलांचा प्रतिध्वनी भयान वाटत होता. तोच एका क्षणी विशालला स्पष्टपणे जाणवले की कोणीतरी त्याला मागून जोरदार धक्का मारला आहे. पण त्याने कसंबसं स्वतःला सांभाळलं आणि तो खाली पडता पडता वाचला. तसं घाबरलेल्या आवाजात विशाल बोलला, सुब्रतो, मला मला कोणीतरी आताच धक्का मारला, मी खाली पडणार होतो. सुब्रतोने पटकन मागे पाहिलं आणि तो बोलला, सावध रहा विशाल, इथे काहीतरी नक्कीच गडबड आहे. लक्ष ठेवा आणि एकत्र राहा. असंच मग चालत ते सर्व 17व्या मजल्यावर येऊन पोहोचले. सुब्रतो तेव्हा अधिक सतर्क आणि सावध झालेला. त्याला त्या आत्म्याची तीव्र आणि नकारात्मक ऊर्जा स्पष्टपणे जाणवत होती. त्याने आपल्या टीमलाही अत्यंत काळजी घेण्यास सांगितले. तसं सुब्रतो पुढे सरसावला आणि त्याने त्या आत्म्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती नकारात्मक शक्ती संवाद साधण्यास अजिबात तयारच नव्हती. उलट तो आत्मा अधिकच हिंसक झाला आणि त्याने त्यांच्यावर जोरजोरात दगड आणि विटा फेकण्यास सुरुवात केली. भिंतींवर आणि जमिनीवर ते दगड आदळण्याचा आवाज घुमत होता, ज्यामुळे वातावरण आणखीनच भयानक बनलं होतं. तसे ते टीममधील सदस्य ओरडू लागले, सुब्रतो, सुब्रतो, हे खूप धोकादायक आहे, आपल्याला इथून निघायला हवं. पण सुब्रतो मात्र मागे हटला नाही. आपण आता माघार घेणार नाही, मला या आत्म्याशी बोलायचं आहे. सुब्रतोने हार मानली नाही. त्याने असंच कालभैरवाष्टक बोलण्यास सुरुवात केली.
त्याचा आवाज त्या भयान वातावरणात घुमत होता. जसजसं त्या स्तोत्राचा जप वाढत होता तसतसं दगडफेकीचा आवाज हळूहळू कमी होऊ लागला आणि शेवटी तो पूर्णपणे थांबला. वातावरणातला तणाव थोडा ओसरला, पण एक भीतीची थंड लहर अजूनही तिथे जाणवत होती. सुब्रतोने पुन्हा त्या आत्म्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आम्हाला माहिती आहे तुमच्यासोबत इकडे काहीतरी वाईट घडलं आहे आणि म्हणूनच तुम्ही इतके क्रोधित आहात आणि या जागेला सोडायला तयार नाही आहात. पण आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. फक्त तुमच्याबद्दल आणि तुमच्या इथे राहण्याच्या कारणाबद्दल आम्हाला सांगा. तुम्ही हे सगळं करून या जागेवर नकारात्मकता का पसरवत आहात? पण 5 मिनिटे झाली तरी कोणताही प्रतिसाद आला नाही. सुब्रतो मात्र अत्यंत संयमी होता. त्याला अशा परिस्थितीत कसे वागायचे याचा अनुभव होता. तोच अचानक त्या सर्वांना त्या ठिकाणी असह्य थंडी जाणवू लागली. त्यांच्या श्वासातून धूर निघू लागला आणि त्यांच्यासमोर हळूहळू एक अस्पष्ट धुरकट मानवी आकृती साकारू लागली. ती आकृती पूर्णपणे दिसत नव्हती, पण तिच्यातून तीव्र दुःख, निराशा आणि क्रोधाची भावना स्पष्टपणे जाणवत होती. तिचे डोके एका बाजूला वाकलेले दिसत होते आणि तिच्या शरीरावर जखमांचे आणि रक्ताचे डाग दिसत होते. त्या आकृतीचे डोळे खोल आणि भयान गेलेले दिसत होते, जणू काही ते अनंत दुःखाने भरलेले होते. त्या आकृतीतून एक थंड आणि भयान ऊर्जा बाहेर पडत होती. त्यामुळे सर्वांच्या अंगावर काटा उभा राहिला होता. तेव्हाच एका थंड वाऱ्याच्या झोतासोबत त्यांना एक आर्त आणि अस्पष्ट आवाज ऐकू आला.
माझा माझा हक्क, माझा न्याय. त्यांनी त्यांनी मला मारलं आणि माझ्या घरच्यांना उपाशी ठेवलं.
तो आत्मा अखेर बोलला. त्याचा आवाज इतका कमजोर होता की तो स्पष्टपणे ऐकू येत नव्हता, पण त्यातील वेदना आणि क्रोध स्पष्टपणे जाणवत होता. सुब्रतो आणि त्याच्या टीमने त्या आत्म्याला धीर देत त्याच्याबद्दल अधिक माहिती विचारली. तेव्हा त्यांना कळाले की तो आत्मा एका कामगाराचा होता, जो सुमारे 1 वर्षापूर्वी याच बांधकाम साईटवर काम करत असताना 17व्या मजल्यावरून पडून मरण पावला होता. अपघातानंतर बिल्डरने त्याच्या कुटुंबियांना त्याचा 2 महिन्याचा पगार आणि इन्शुरन्सची रक्कम देण्यास नकार दिला होता. त्याच्या मागे त्याची एक तरुण बहीण होती, जिच्या लग्नाची चिंता त्याला होती आणि त्याला एक लहान मुलगा होता, ज्याची शाळेची फीसुद्धा थकलेली होती.
या सगळ्या अन्यायामुळे त्याचा आत्मा शांत होऊ शकला नव्हता आणि तो त्याच ठिकाणी भटकत होता, आपल्या हक्कासाठी आणि न्यायासाठी तळमळत होता. त्याच्या मनात बिल्डर आणि त्याच्या कृत्यांबद्दल प्रचंड क्रोध होता.
माझा पैसा, माझ्या मुलांचं भविष्य, माझ्या बहिणीचं स्वप्न, त्यांनी सगळं हिरावून घेतलं. मला न्याय हवा आहे, मला न्याय हवा आहे, मला शांती हवी आहे.
तसं सुब्रतो शांत आवाजात त्या आत्म्याची समजूत काढत बोलला, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. आम्ही बिल्डरशी बोलू आणि तुमच्या कुटुंबियांना त्यांचा हक्क मिळवून देऊ. तुम्ही शांत व्हा आणि या बंधनातून मुक्त व्हा. तुमच्या वेदना आता संपल्या पाहिजेत. त्या टीमने त्यांचं ते इन्व्हेस्टिगेशन त्या रात्री आटोपतं घेतलं. दुसऱ्या दिवशी सुब्रतो आणि त्याच्या टीमने बिल्डरला रात्री घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्या आत्म्याने सांगितलेली कहाणी ऐकून बिल्डरला त्या कामगाराच्या अपघाताची आठवण झाली आणि त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने तात्काळ त्या कामगाराच्या कुटुंबियांना त्याचा थकीत पगार आणि इन्शुरन्सची रक्कम दिली. तसेच त्यांच्या भविष्यासाठी आर्थिक मदतही केली. त्याने त्या आत्म्याची आणि त्याच्या कुटुंबियांची मनापासून माफी मागितली. बिल्डरच्या त्या कृतीनंतर त्या बांधकाम साईटवरून तो आत्मा पूर्णपणे नाहीसा झाला. कामगारांना पुन्हा कधीही तिकडे भीतीदायक अनुभव आले नाहीत. त्या असंतुष्ट आत्म्याला शांती मिळाली आणि त्याने त्या जागेला कायमचा निरोप घेतला. बिल्डरनेही या घटनेतून धडा घेतला आणि तो आपल्या कामगारांची अधिक काळजी घेऊ लागला. तर मित्रांनो, ही होती एका असंतुष्ट आत्म्याच्या न्यायाची आणि मुक्तीची कहाणी. तुम्हाला ही भयानक पण हृदयस्पर्शी कहाणी कशी वाटली हे आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमयी आणि भयानक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसोबत.